हा हाय हाय. हो ये. अहो लावले ना त्यांनी.
तर मित्रांनो
झालं का? थांब जरा, पूजा हो जाती.
आज आपण काटे घेऊन कशासाठी आलेले आहात?
आपल्या होळीचं आपलं एक अ, शिमगा आहे, त्यासाठी आलेलो आपण.
हम्म.
आणि हे एक एक परंपरा आहे आपली. त्या परंपरेसाठी आपलं सर्व प्रत्येकजण पोरं आणि लहान मुलासाठी हे सर्व करतात.
आणि काटे काटे घेऊन काय करतात?
ही काठीसाठी आपल्या म्हणजे ही परंपरा आहे कशी की होळीच्या वाटी आपलं फिरणं, प्रत्येकजण मुलं आणि काय असेल ते आपलं अ,
म्हणजे नारळ काढण्यासाठी की?
नाही नाही, ते ते आहेच, ते तर आहेच, परत प्लस हे आपलं कसं एक होळीसाठी फिरणं आहे.
ओके.
महादेव लाखन. आम्ही भिंगळोली ग्रामस्थ भैरी देवीचा उत्सव या ठिकाणी वर्षानुवर्ष जी हिंदू धर्माची परंपरा आहे त्याप्रमाणे या ठिकाणी साजरा करत आहोत. याही वर्षी होळी उत्सवाचा हा उत्सव अतिशय सर्वजण ग्रामस्थ एकत्र येऊन हा परंपरेप्रमाणे साजरा करत आहोत. आता होळीचं सगळं औचित्य पूर्ण झालेलं आहे आणि थोड्या वेळामध्ये आमच्या होळीचा उत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे. त्या उत्सवामध्ये आमच्या गावातील सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण मंडळ, मुंबई मंडळ, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या होळीच्या निमित्ताने आमच्या सगळ्या ग्रामस्थांना शुभेच्छा देतो आणि जे काय दुष्टकृत्य असतील ते या होळीमध्ये नष्ट होवो आणि आमच्या ग्रामस्थांना उदंड आयुष्य लाभो भैरीच्या कृपेने, अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
ओके.
हो वाघ.
तो कोम गेला साळीच्या रावला, तो कोम गेला साळीच्या रावला. साळिया दादानी सुतान म्हण दिला, सालिया दादाने सुतान म्हण दिला.
इथून या, इथून या.
जन्नी देव बस पालखी शोभिवंत दिस. जन्नी देव बस पालखी शोभिवंत दिस. सोन्याचे दानपटे मीरावती ठस. सोन्याचे दानपटे मीरावती ठस. पालखी कोण देव बस. सोमजाय देव बस पालखी शोभिवंत दिस. सोमजाय देव बस पालखी शोभिवंत दिस. सोमजाय देव बस पालखी शोभिवंत दिस. सोन्याचे दानपटे मीरावती ठस. सोन्याचे दानपटे मीरावती ठस. पालखी कोण देव बस. पालखी कोण देव बस. कालकाय देव बस पालखी शोभिवंत दिस. कालकाय देव बस पालखी शोभिवंत दिस. पालखी कोण देव बस. पालखी कोण देव बस. पालखी चांगदेव बस. ए पालखी चांगदेव बस. मीरावती ठस.
हो, या कॅमेरा समोर ये. आमचा बरोबर आला पाहिजे तो. हा, असं आहे. आता इकडे आता होत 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 होत. ए, फिरा फिरा, चला, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय.
जरा नाक मधीच गेलं तर नाही गेले आता. हे काढायचं आहे नाही, खड्डा आहे ना तो, नाही काढू शकत. खड्डा आहे.
आरोल.
पोडे पोड ए पोड कोणाला पाहिजे होता? दगड.